गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा क्षेत्राच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून सुरुवातीला पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पक्षाचे विनोद अग्रवाल आणि काँग्रेस पक्षाचे गोपाल अग्रवाल अशी लढत पाहायला मिळत आहे. तर तिरोडा विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे विजय रहांगडाले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रविकांत बोपचे अशी लढत पाहायला मिळत आहे. आमगाव विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे संजय पुराम आणि काँग्रेस पक्षाचे राजकुमार पुराम अशी लढत पाहायला मिळत आहे. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजकुमार बडोले तर काँग्रेस पक्षाचे दिलीप बनसोड निवडणुकीत उभे होते. तर दुपारी बारा वाजेनंतर निकाल कोणाच्या बाजूने येतो हे स्पष्ट होईल.
आपल्याकडे अ, मी चंद्रभान खंडाईत, निवडणूक निर्णय अधिकारी, सिक्स्टी फाईव्ह गोंदिया विधानसभा मतदारसंघ. आपल्याकडे सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष पो पोस्टल बॅलेट काउंटिंगसाठी सुरुवात झाली आहे. आपल्याकडे टोटल पोस्टल बॅलेट आले दोन हजार चारशे तेहतीस. त्याच्यापैकी सेना दलातील ई टी पी बी एसचे मत पोस्टल बॅलेट आहेत एक एक हजार एकशे अकरा आणि other than E T P B S दोन हजार तीनशे बावीस, असे एकूण दोन हजार चारशे तेहतीस काउंटिंग सकाळी आठ वाजता सुरू झालेली आहे. आणि आत्ताच आठ वाजून तीस मिनिटांनी एकूण एक ते चौदा टेबलवरती ई व्ही एम काउंटिंग सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे एक ते सहा टेबलवरती पोस्टल बॅलेटची सुरुवात अ, सुरुवातसुद्धा काउंटिंगला झालेली आहे. आणि एकूण आपल्याकडे तीन अ, तीनशे एकसष्ट मतदान केंद्राचे एकूण चौदा टेबलवरती सव्वीस अ, फेऱ्यामध्ये आपली पूर्ण मतमोजणी होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मॅन्डेटरी पाच E V M randomly select करून त्या ठिकाणी पाच व्ही व्ही पॅटची पण अ, ते व्ही व्ही पॅट स्लिप आहे, त्यांची काउंटिंग होणार आहे.